भारताच्या उद्योग विश्वाने जागतिकीकरणानंतर एक वेगळीच भरारी घेतली आहे. लायसन्स राजची बंधनं तुटली आणि अर्थव्यवस्था मुक्त झाली. यामुळेच उद्योग विश्वात आपला ठसा उमटवण्याची संधी अनेकांना मिळाली. याच उद्योग विश्वात स्वतःच असं वेगळं स्थान निर्माण करणारी व्यक्ती म्हणजे Gautam Adani. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये Adani हे आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले. उद्योग विश्वातील हे व्यक्तिमत्व राजकारणाच्या सारीपाटात कायमच चर्चेचा विषय बनलं. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अमेरिकेच्या वकिलांनी Adani यांच्यावर भारतातील सरकारी अधिकाऱ्यांना दोन हजार कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप केला. संपूर्ण प्रकरणाची माहिती न घेताच भारतातील विरोधक हे सत्ताधाऱ्यांवर तुटून पडले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. नेमकं प्रकरण आहे तरी काय? काँग्रेसच्या नेत्यांचाच या भ्रष्टाचारात वाटा असल्याचं बोललं जात आहे. भारताची अर्थव्यवस्था प्रगतीच्या दिशेने घोडदौड करत असताना जाणीवपूर्वक तिला खीळ बसवण्याचा प्रयत्न कोण करतंय? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. सुरुवातीला अमेरिकेमध्ये नेमकं काय घडलं हे आपण जाणून घेऊया. गौतम Adani हे केवळ एकटेच या प्रकरणात आरोपी आहेत असं नाही, त्यांच्यासह सात जणांवर भारतीय अधिकाऱ्यांना लाच दिल्याचा आरोप केला गेलाय. सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कंत्राटासाठी ही लाच दिल्याचं म्हटलं जात आहे. Adani समूहाचे संस्थापक गौतम Adani यांनी मात्र सर्व आरोप फेटाळून लावले. Adani समूहाकडून जारी करण्यात आलेल्या निवेदनात भ्रष्टाचाराच्या सर्व आरोपांचे खंडन करण्यात आलंय. ईस्टर्न डिस्ट्रिक्ट न्यूयॉर्कचे अटर्नी ब्रॉन स्टेसी पीस यांनी Adani यांच्यावर हे आरोप केले आहेत. यामध्ये गमतीचा भाग असा की ब्रॉन स्टेसी पीस आणि जॉर्ज सोरोस यांचे अगदी जवळचे संबंध आहेत. यापूर्वी देखील हिंडनबर्ग प्रकरणात जॉर्ज सोरोस हे नाव पुढे आलं होतं. ज्या हिंडनबर्गने Adani यांच्या समूहावर आरोप केले त्यामध्ये जॉर्ज सोरोस यांचा गुंतवणुकीचा मोठा वाटा आहे. ही गोष्ट निश्चितच योगायोग नसावी. मोदी सरकारवर खोटे नाटे आरोप करून भांडवली बाजारात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का, असा प्रश्न आता विचारला जातोय. जॉर्ज सोरोस हे अमेरिकेतल्या उद्योग विश्वातलं मोठं प्रस्थ. जगाच्या पाठीवर डाव्या विचारांच्या शक्तींना संजीवनी देण्याचं काम जॉर्ज सोरोस यांनी केलंय. इतकंच नाही तर अमेरिकेतल्या निवडणुकीच्या काळात जॉर्ज सोरोस हे कमला हॅरिस यांच्या पाठीशी उभे राहिले होते. अशाच कुठल्याशा संधीची वाट बघणारे विरोधी पक्षनेते Rahul gandhi यांनी लगेचच आरोपांची तोफ डागायला सुरुवात केली. मोदी आणि भाजप Adani यांच्या पाठीशी असल्याचा फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा पसरवण्याचा प्रयत्न सुरू झाला, परंतु हा प्रयत्न त्यांनाच अंगलट आल्याचं दिसून येत आहे.
भाजपवर आरोप करण्यापूर्वी Rahul gandhi एक गोष्ट विसरले, ती म्हणजे काँग्रेसच्या राज्यांमध्ये असलेली Adani ग्रुपची गुंतवणूक. भाजपचे प्रवक्ते गिरिराज पै वेर्णेकर यांनी माध्यमांशी बोलताना या संदर्भात माहिती दिली आहे. काँग्रेसचे भूपेश बघेल ज्यावेळेस छत्तीसगडचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक Adani ग्रुपद्वारे करण्यात आली होती. राजस्थानमध्ये जेव्हा काँग्रेसचे अशोक गेहलोत हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक Adani समूहाकडून करण्यात आली होती. Adani जर का खरंच भ्रष्ट असतील तर इतक्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या राज्यांनी त्यांची गुंतवणूक का स्वीकारली, असा सवाल गिरिराज वेर्णेकर यांनी उपस्थित केला आहे. याच सोबत सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप ज्या राज्यांवर केले गेले ती राज्य म्हणजे ओडिसा, छत्तीसगड, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश. जुलै दोन हजार एकवीस ते फेब्रुवारी दोन हजार बावीस या काळात इथे काँग्रेसचं नेतृत्व सत्तेत होतं. भाजपचा या प्रकरणाशी संबंधच नाही. Rahul gandhi यांना या संदर्भात विचारणा केली असता उत्तर देण्याऐवजी त्यांनी पत्रकारांवरच शेरेबाजी करायला सुरुवात केली. यामध्ये आता समोर आलेली सर्वात धक्कादायक बाब म्हणजे यामागे असलेल्या Deep Stateचा हात. रशियाची सरकारी वृत्तसंस्था असलेल्या स्पुतनिकने Adani समूहावरचे आरोप म्हणजे फार मोठं षडयंत्र असून यामागे Deep Stateचा हात असल्याचा खळबळजनक खुलासा केला आहे. भारत हा वेगाने प्रगती करणारा देश असून त्याची वाढ अमेरिकेला खटकत असल्याची टीका स्पुतनिकने केली आहे. Adani समूहाने आशिया आणि आफ्रिकन देशांमध्ये अनेक प्रकल्पांची आखणी केली असून Adani यांची प्रगती म्हणजे एका प्रकारे भारताच्या वाढत्या शक्तीचं द्योतक आहे. हीच बाब आता अमेरिकेच्या डोळ्यात सलती आहे. देशाच्या महत्त्वाच्या वित्तीय संस्था असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एल आय सी कायमच भारतीय उद्योग विश्वाला अर्थसहाय्य करत आले आहेत. Adani समूहावरच्या आरोपांवरून या दोन वित्तीय संस्थांना अस्थिर करण्याचा प्रयत्न Deep स्टेटकडून केला जातोय असा दावा स्पुतनिकने केला आहे. स्पुतनिक यांच्या दाव्यामुळे बायडन यांच्या नेतृत्वातील अमेरिकेच्या भारतविषयी धोरणांवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Rahul gandhi आणि त्यांच्या काँग्रेस पक्षाला याआधी लोकसभेत पराभवाचा सामना करावा लागला. Maharashtra त सुद्धा महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे काँग्रेस आणि त्यांच्या घटक पक्षांचं धाबं दणाणलंय. येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये काँग्रेस चांगली कामगिरी करेल का याबाबत शंका उपस्थित केली जाते. अशा वेळेस सरकारवर आरोप करायचे, समाजातील एकता जाणीवपूर्वक दुभंगली जाईल अशा रीतीची वक्तव्य करायची हा प्रकार विरोधकांकडून सुरू झालाय. आजच्या घडीला भारताची अर्थव्यवस्था प्रगतीचे नवनवीन शिखरं गाठतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यप्रणालीचा जगभरात गौरव केला जातोय. मोदींच्या कारकिर्दीत देशाचं पालटलेलं चित्र बघण्यासाठी विविध देशातली माणसं आज भारतात येत आहेत. सपेरो का देश ही प्रतिमा पुसून आपण सपनो का देश म्हणून नावरूपाला आलो आहोत. अशातच आता विरोधकांनी मात्र परदेशातील शक्तींसोबत हातमिळवणी करून देशविरोधी कट रचावा ही गोष्ट लाजिरवाणी आहे. अटल बिहारी वाजपेयी एकदा संसदेत म्हणाले होते की सरकार, सत्ता येईल आणि जाईल, पण आपल्या देशाचं लोकतंत्र हे टिकलं पाहिजे. या साध्या गोष्टीची जाणीव विरोधकांना झाली तरी पुरेसं आहे.
या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.